बसलो निवांत. पाहतो बकुळाबाईला फोन करू, आहे का काय एखादा, नाही तर मग का नाही तर लग्नाचं आपण आशा सोडून दिली. हॅलो.
हा बोला ना शिरपतराव.
हो मॅडम, ते तेवढं काम करा ना आपलं.
कोणतं?
एखादं जांगाट द्या ना पाहून चांगलं आपल्याला.
अहो झंगट का?
हं?
ते मागं लय भारी आलं होतं पण ते गेलं पा, तुम्ही फोनच नाही केला एवढ्यात मला.
हो मग आता त्या टायमाला तर मी बाहेर झालो होतो ना हो.
हा हा हा
मी त्या गाडीवर किन्नर नाही का, ती गाडी बाहेर जाते ना.
हा. मोठी गाडी का?
हा.
बर बर.
आता आहे का नाही कुणी एखादं चांगलं?
आता आता अजून तर नाही, पण मग आल्यावर सांगा ना पा.
या बा पैसे तुम्हाला नाही, मी एक्स्ट्रा देईन, पण जांगाट चांगलं द्या बा एकदम जेवण.
तुम्हाला माहिती ना मी कशी बाया पाहते.
नाही तू तर आता तो मग त्या मागे मला किती तो बारी बारी बाहेर दिल त्या.
मग अहो बाया लय भारी भारी येतात तुम्ही ना.
तो बघ ती तो बघ ती मा ताबे देऊन टाकायचे, आमच्या आम्ही जाऊ कुठं वाजला, तुला काय घेणं नाही.
असं कसं काय?
मग
पण तुम्हाला माहिती ना मला मा बिन तुम्हाला काहीतरी काम करावं लागेल ना मग थोडंफार.
अरे पण तू कमिशन मी तुला देऊन टाकणार ना.
हा मग मी तेच म्हणते.
आणि त्या त्याचे समोरचे पैसे देईन, तू कमिशन तुला दिलं, तुला बाकीच काय लागत आहे?
चालेल ना मग.
हा.
हो पण मी कॅश घेईन बरं का.
नाही कॅश कॅश ना कॅ नाही तुला फोन पे मारू देतो ना.
तर मला ना लय जणांना गंडीला आता. हा हा
तेवढं काम कर, पण हे एवढं दोन तीन दिवसात होईल का?
हा होईल दोन तीन दिवसात. एक जण आहे ते येणार आहे माझ्याकडं.
तुझ्याकडे कॉन्टॅक्ट राहते कर ना एखादं ऍडजस्ट ना.
अहो आहे पण आता सध्या ना लयच अवघड चालू आहे जरा.
काय?
अहो ते पा म्हाताऱ्या पाहत नाही, काहीच पाहत नाही, माझ्याकडे येतच नाही, तिकडून तिकडेच जात्या.
नाही म्हातारी बितारी नको मला, नावतानी पाहिजे म्हातारीला काय करते.
हा का?
हा नावतानी पाहिजे ते म्हातारी त्या मागं लय म्हातारी दिली ती पाहिजे मुखात दोनच्या दात पडले होते.
नाही नाही आरी मॉडेल देईन तुम्हाला बस.
तेच पाय म्हणे.
अहो ती म्हातारी काऊन दिली होती, तुम्ही दमच खात नव्हते ना.
आता त्या दम खा, आता मला दमच नाही का नव्हता, कस काय दम मारायचा.
हा तुम्ही लयच काय बा तुम्हाला.
त्या म्हातारीला लय हौस होती बघा बरं.
हा बर.
म्हातारीला लय हौस होती. म्हातारीला लय खुश केलं, मला इतकं खुश केलं का परत अं, असं वाटतं ती म्हातारी परत येत होती ना, तर ती गेली कुठं सापडतच नाही आता परत.
हा हा. अहो ते आता उज्जैनला गेले तिकडं.
उज्जैनला का? बरं बरं चालेल.
हा ते मॉडेलचं आलं का माझ्याकडे, मी लगेच तुम्हाला फोन करते.
हा नाही म्हातारी आता म्हातारीला कटोळी आता मला दोनच्या बाचा म्हातारी दिला आणि काय करते.
नाही नाही आता यावेळेस आहे ना तुमचं असं मनच भरून पहा असं मॉडेल.
आज चांगलं चांगलं मस्त टरबूज पाय टरबूज.
हा बोला ना.
मस्त पाय बघ टरबूज आता.
अहो टरबूज काय तुम्ही पेरू सफरचंद सगळं घ्या ना.
बरं बरं चालेल, ठेवू का मग?
हा ठेवा.
हो चालेल.
चल झाला ते शिरपतरावचा फोन आला होता. हो आता एखादं मॉडेल आलं का मग शिरपतरावला फोन करते, कारण पैसे द्यायला चांगला आहे तुम्हाला, लगेच नगदी पैसे देऊन मोकळा होईल. तसे दुसरे नाही आता देतो नंतर देतो मॉडेल घेऊन जाते ते येतच नाही वापस. पाहते आता फोन करू एखाद्या आधी का माझ्याकडे कोणी सांगते शिरपतरावला.
लय दिवस झाले, चार एक महिने झाले असेल. बकुळा मॅडमला कनी आता फोनच लावा लागेल. लय दिवसापासून आता मॉडेल नाही मिळालं एखादं भारी मॉडेल बोलवायला इथं किती पैसे घेऊन लावतो फोन.
हॅलो,
हॅलो,
काय चाललं?
कोण आहे?
मी बोलतो सर्जेराव.
हा काय होला दिवसानंतर फोन?
अहो लय ध्यान आलं, आता चार पाच महिने झाले म्हणलं यांना फोन नाही काही नाही, एखादं मॉडेल आलं का नाही नवीन.
अहो तुम्ही ते काय मागचं मॉडेल घेऊन गेले परत आलेच नाही, तोंड नाही दाखवेल तुम्ही.
अहो तिकडे दोन तीन दिवस गेले आमचे, काय सांगा त्या लई ते पैसे घेऊन गेली ती.
हा का, बरं आहे का पण?
हा एकदम एकच नंबर होत असं.
बर, आता काय म्हणता?
आता पहा ना, आता लय दिवस झाले.
अहो पण मग ते का माझ्या घरच्या थोडी आहे, जा माझ्याकडे येईन तेव्हा मी फोन करीन तुम्हाला.
नाही नाही तुम्ही संपर्क करा, बरे तुमच्या संपर्कात आहे.
हा ते आहे, पण मग आता कसं राहतात तुमच्या वयामानानं पाहावं लागेल मला.
नाही नाही वयामाना नाही, तरुण पहा एखादी चांगल्या, डबल चार्ज देईल मी.
तरुण तरुण पोरीले पैसे घेत्या.
जाऊ द्या असू द्या,
हा काय?
पैसे डबल टिबल घ्या, पण चांगलं एकदम नवीन मॉडेल दाखवा भारी.
हा अहो तुम्हाला काय सांगा माहिती का, आता जेव्हा नवतरणे ना त्यांना म्हातारे लागू राहिल्या, आणि जे आता तुमच्यासारखे ते नवतरणे मागू राहिले.
हा नाही नाही आम्हाला नवतरणीच पाहिजे मला.
बर बर, माझ्याकडे झालं ना तसं कॉन्टॅक्ट, मी तुम्हाला फोन करते.
हा पैशाची नका चिंता करू, डबल पैसे देईल मी.
बर बर चालेल चालेल, पैसे तयार ठेवा आणि माझं माहिती ना तुम्हाला.
हा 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 पैसे तुम्हाला जादा देईन, ठरवल्यापेक्षा डबल देईन.
हा बर.
चालेल चालेल लव. हा मला खुश केलं ना तुम्हाला डबल खुश करील मी, तुम्ही काही काळजी करू नका, फक्त लवकर फोन करा बुवा.
हा हा का, बर बर चालेल चालेल.
दोन चार दिवसापासून माझ चालू होतं, आज लावू फोन उद्या लावू, बरं झालं आता तुम्ही नेमकं मला आता मग इकडे आलो बाहेर निवांत याच्यात म्हणलं फोन करावा यांना.
हा चालेल, करते मी फोन तुम्हाला.
हो चालेल चालेल ठीक आहे, लवकर करा फोन बरं का, मी परत रात्री फोन करतो तुम्हाला.
हा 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 चालेल.
चालेल ठीक.
काय आता सर्जरावचं वय आहे का बरं, पोरी पहा आणि बाया पहा, याला पाहून म्हातारी तर देईन का कोणी, याला नवतर नाही बाया लागत आहे. जाऊ दे आता त्यांची इच्छा आहे तर आलं माझ्याकडे मॉडेल कमी बरोबर फोन करते त्यांना. आपल्याला तर काही नाही, मला मा कमिशन भेटलं, समोरच्या पाटील तिचे पैसे भेटले, बस झाले. पण मलाच आश्चर्य वाटलं आता का बा ते शिरपतराव तो म्हातारी सुद्धा तयार होतो आणि हा यार म्हणत नाही नाही, चांगलं मॉडेल पाहिजे, पैसे जास्त गेले चालेल. पाच वेळा एक फोन करून लावते, तिचा नंबर होता माझ्याकडं, ती लावते फोन. हॅलो, कुठे आहे ग?
हॅलो. हा, घरी.
ते तुम्हाला फोन केला होता ना त्या दिवशी, झालं बरं का तुझं काम?
हा केला होता ना. झालंय का?
हा मग कधी येते तू?
पण म्हातारे अं, नाही पाहिजे, जरा थोडा नाही तर पाहिजे मला.
नाही तर ना,
हा जास्त म्हातारा नको, तुमच्याकडे सगळे म्हातारेच येतात.
अगं तुला वयसन काय घे नाही, पैसा भेटला बस झालं.
आपण यांचं होतच नाही लवकर, काय करू? काय म्हणता मग तासन पैसे द्या मग वाढू मग मला.
हे पाय म्हातारा असू नवतारा असू त्याचं भाऊ नाही हो, आपल्याला काय घे नाही, तू पैसे वाढून घ्यायचे.
आपण त्रास मला होता ना.
त्रासाचं काय, पैसे वाढत नाही का?
तो त्याला थोडी दिली ते वाढू, ते म्हणलं मी नाही, त्यांना बी म्हणलं नाही मला.
मग आता आधीच बोली करून घ्यायची त्याच्याकडून.
हा तुम्ही बोला त्याला आणि सांगा असं म्हणते म्हणून.
हा बर बर चालेल चालेल. तू एवढं वय नाही लगेच म्हातारा नाही आहे, सत्तर पंच्याहत्तर पासष्ट असं आहे.
हा पण जेवढे तास लागले तेवढे पैसे म्हणा.
हा चालेल, मी सांगते तसं मग. तू येते का मग?
हा येते मी.
बर बर चालेल, ये मग.
हा.
पाहिलं आता ही बी लय पंचायती करायला लागली. पहिले नुसते पैसे घ्यायचे आणि मोकळी व्हायची, पण आता हिचे बी लय नखरे वाढले. मला तरी काय करायचं, मी हिला काम देऊ राहिले ना, गपचित काम करायचं आपलं आपलं.
मॅडम येते मी. कोण आले काय आले पाहते. काही म्हातारीचा पैसा वाढून घेऊ, मला काय
आली का?
हा आले.
लय वेळ केला.
हा
मी कवाची वाट पाहू राहिले, सांगून ठेवले.
पै पै आले ना, आज गाडण्यात झाली काही नाही, पै पै आले.
गाडी नाही लागली मग सांगायचं तसं त्या माणसाला पाटलं असतं घ्यायला.
काही ना आले आता.
त्यांना गरज येते, घ्यायला येतील तुला.
हा का आले का ते लोक?
मग नाही ना, अजून कोणीच नाही आलं. मग तुला कशाला बोललं, तू आधी ये, ते कुठे येते नंतर.
बरोबर.
त्यांना मी सांगूनच ठेवेल तसं.
हा
हा पण मग आता काही पैसे तू बोलशील ना त्यांना, मी माय माय कमिशनचं बोलन, तू तू नंतर पाहू.
हा बोला ना मी.
तर मा त्यांना माझं त्यांना माहिती आहे मी कमिशन घेते म्हणून.
हा मी बोलत त्यांच्याशी.
तर तुला किती लागत आहे, काय लागत आहे.
हम्म हा चालेल, लाव मग त्यांना फोन.
हा मग तेच फोन लावते ना. Hello Sarjerao.
hello.
हा सर्जेराव कुठे?
हा आलो आलो घरी.
अहो मी इथे येऊन बसले आम्ही कवाची.
बरं झालं सांगितलं, लगेच निघतो गाडीवर.
बरं या लवकर. हा हा चालेल, येऊ राहिले का
आलोच एक पाच मिनिटात.
हा का?
मग? त्यांना लय घाई आहे.
हा ना,
हा वाटच पाहत राहते कधी फोन येतो. किती पाहिजे
जास्ती वेगवेगळी व्हेरायटी.
व्हरायटी?
हा
व्हरायटी आहे ना मग, दोन तीन जणच फोन आले तसे. पण मग आता सध्या आपल्याला जे आधी येईन त्याचे पैसे आणून घ्यायचे.
चालेल.
हा मग नंतर पाहता एक दोन दिवस आराम करायचा, मग पाहिजे दुसरं.
चालेल.
हा म्हणजे काय एकदम तुला बी तकलीफ नको ना, पैशाला काय पाहते एवढं.
हम्म. हा मला बी मागच्या टायमाला मला त्रास झाला होता.
हा ना म्हणलंच होतं मी तुला, पण ते म्हातारं होतं का?
मग अहो ते दारू पिलं होतं.
हा का?
मग
नाही मग तू सांगायचं ना दारू पिऊ नका म्हणून.
आता मला काय माहित नाही, त्यानेच पिऊन आला होता.
हा असं झालं वाटतं ना.
हा
मग जाऊ दे, दारू पिऊ काही हो, पैसे घेऊन टाकायचे आधी.
त्याने पैसे वाढून बी दिले नाहीत मला.
नाही आधी घ्यायचे आता पैसे.
नाही
हो आलो ना लगेच.
आले का?
मग तुम्ही फोन केल्यावर मला कुठे दम निघतो.
आम्ही आम्ही तेच वाट पाहत होतो, ती कवाची म्हणून राहिली काऊन येईना. ये
हे येतं का?
हा या.
हा
लय भारी मॉडेल आणलं.
अहो, पहिला फोन मी तुम्हाला केला माहिती का?
हा
मग माझ्याकडे मॉडेल आले बरं, तुम्ही काय म्हणले होते?
एकदम भारी.
हा ना.
हम्म.
ते म्हणलेच होते पैसे वाढून घ्या पण मॉडेल बारी द्या.
हा
हा पैसे वाढून घेईल बरं का मी.
पैसे किती घे हो, पैसे तुझ्यासारख्या मॉडेलला काही द्यायला तयार आहे आम्ही.
मी तासाप्रमाणे पैसे घेईन.
तासाप्रमाणे घे, मिनिटाप्रमाणे घे तू, मिनिटाप्रमाणे देईल तुला
हा
बरं चालेल.
तुझ्यासारखं मॉडेल असल्यावर. हा
ते येत असलं घ्यायला काय त्रास आहे तुला?
मग
पण मग ते माझ्या बाजूला पहिलं
पण दारू बीर पिऊन येऊ नका बरं का.
दारू प्यावा लागायची थोडीफार.
हाय का पा
बियर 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 पितो मी.
थोडेफार नशे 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 मध्ये होऊन जात त्यांचं काम, असं आहे ना.
हा असं.
जास्त नका घेऊ, लिमिट मध्ये घ्या.
हा
हम्म.
थोडी लिमिट मध्येच राहा, कसं आहे ते जरा नवीन आहे ना.
हा लिमिट लिमिट मध्ये. नवीन आहे मला माहिती आहे.
हा
हा
चालेल मग काय तरी.
हा
माझं का जास्त वय नाही एवढं हे करा शोषण करायला.
काय
वय नाही तिचं जास्त असं म्हणते.
नाही नाही काय वय नाही.
हा
आता कसं राहते, अडचणी राहते, मजबुरी राहते ज्याच्या त्याच्या.
हा
बरं चालेल, ठीक आहे.
हा
मग आता हिला किती द्यायचे काय?
पाय तू सांगतो काय
हा सहा हजार.
हजार घेते. हा
आणि सर्व्हिस कशी काय?
सर्व्हिस तर एकच नंबर आहे, जशी माणसं तशी.
एक एकच नंबर.
हा हा
पहा बरं, समोर समोर आहे आता.
हा नाही तर पाय बुवा, नाही पैसे हे बा सहा म्हणती ना.
माझे पण आता मी बर का,
हा
हा
माझे हजार रुपये बाजूला ठेवा.
लगेच मी तुम्ही येते, मी लगेच फोन पे मारून देतो तुमची.
हा मग तेच ना.
हम्म.
आणि हिला लगेच सहा हजार रुपये हिला फोन पे मारून देतो.
चाल.
हा लागलं तर पाचशे पन्नास जास्त देईल, चार पाचशे.
हो तुम्ही आता शिकाले काय?
हा
पन्नास नका, पाचशे दे जास्त.
पाचशे घे ना जास्त.
या ना इकडून या ना.
हा
हा
हे काय ना मॉडेल आहेच ना, तयार आहे.
असं
हे बी आहे का?
हा
ते तुम्ही इकडे कुठे दादा?
आलो होतो.
मग तुम्ही ओळखीता का एकमेकाला?
तुम्ही ओळखीचे आहे का?
दादा तो फार सगळं सोडलं बा आता, सगळं सोडून डोक्याला गोंधळ आता कनी.
अहो आलो होतो कनी घरी, कनी कालवण चांगलं नाही झालं म्हणून आलो होतो. बकोळाची भाजी चांगली राहते.
हि- हिची काय मिरची पाहायला आलता काय?
हा
हिची मिरची पाहायला आलता काय? कस काय
त्यांनी भाजी राहते चांगली म्हणलं जावं तिथे जाता जाता दोन घास.
मग घरी जायचं का का का-
नाही असं रस्त्याने चाललो होतो, त्याने आवाज दिला पाणी प्यायला या, पाणी प्यायला.
हा का
हा
अहो पण मग काय बिघडलं
ते काय म्हण
हम्म
एवढं? ते कस्टमर आहे आमचं.
ते काय म्हणत, मी सगळं
हो
हम्म
ऐकलं दादा.
शिरपतराव
हा
हा
आमचं कस्टमर आहे, तुम्ही काय त्यांना बोलू नका.
म्हणजे आजच आलं का येत होतं काय म्हणजे?
अहो, कायमची येते ते माझ्याकडे, कायम गिऱ्हाईक घेऊन जाते.
रामकृष्ण हरी.
काय झालं आता ते तुमचं काय आम्हाला नाही माहिती.
हे बी कस्टमर आहे का आपले?
हा हे शिरपतराव कस्टमरच आहे.
मग याच्यापेक्षा नऊ तर ना भारी दिसते मला.
मग तुला हा पाहिजे का?
हा
मग याच्या सोबत जा पैसे
नाही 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 नाही
नाही म्हणतात ती.
का?
नाही
नाही
काय झालं?
हं?
काय झालं
आता ते आमच्या घरचं दुकानात आम्ही घ- घरी पाहू.
घरचं?
अहो, घरी काय झालं ते द्यायचं सोडून, इथं आले मजा घ्यायची फक्त, घरचं द्यायचं विषय सोडून.
हा
तुम्हाला लागत होते ना बाई. सर्व्हिस लय भारी आहे आमची.
नाही ना, तुम्ही काय विचार करू राहिले एवढे?
हो सर्व्हिस लय भारी आहे आमची. सर्व्हिस घ्या आमची.
अ बरं मी जाऊ का आता?
काय झालं?
ए, जातो आता, मला काम आहे थोडं.
काय
दादा तुला पटाय पाहिजे पटायला.
हा नाही नाही आलो होतो मी, जाताच निघतो.
काय नाते आहे का?
अहो बर का, येतो मी बर का.
तुमचं नातेवाईक आहे कोणी? अ, तुम्ही आले नाही
आलो.
थांब थांब दादा, जाऊ नको आता.
माझा कस्टमर बिघड.
काय
तू लग्नच करून टाकतो आता, तू भांडीच पाहून टाकतो. अरे काय तुझ्यामुळे माझं लग्न व्हायना माहिती का?
ए तुझं करायचंय मला लग्न, तुझं करावं लागेल आधी,
अबे, झालं काय नेमकं?
हा
तुझं आधी मला करावं लागेल.
अरे तुला तसं वळण लागलं तर तुझ्या पोरं कसं लागल?
ते आता इकडे काही गोष्टी आलो मी, काय भेटायला आलो होतो फक्त तिला.
हो आम्हाला सांगता काय झालं?
चला म्हणलं बुवा.
अहो तुम्ही तर म्हणले जास्त पैसे घ्या हे घ्या ना, आता म्हणून राहिले भेटायला आलो, असं नाही चालत
हा
हा घरी तुला ते रात्री त्याला आणलं गोड त्याला म्हणून रुपये नाही आणि हिला तर तास पण
ना.
सात हजार सात हजार.
अहो मिनिटाला पैसे द्यायला तयार आहे ते, मिनिटाला सेकंदाला घ्या म्हणे.
हा
हे पटत का तुम्हाला? पटत
कोण आहे तुमचे ते? अहो, तुम्ही काय घाबरत या माणसाला? पैसे तुमचे जाणार आहे ना, तुम्हाला बाई पाहिजे ना, पैसे द्या फक्त.
हा
मिनिटाला जातो देणार होत तुम्ही आता.
अहो आहे पण थोडं थांबा आता.
आता काय झालं?
आता काय झालं लगेच?
काय अहो पोरगा आहे तो माझा.
हा म्हणजे बापल्या एकाच ठिकाणी.
आता मला काय माहिती, हा या- येत असतो इकडे.
आपण तुम्ही दोघं माय कायमचे कस्टमर आहे, मी तुम्हाला बाया देते आणि तुम्ही मला माहित नाही ना बापले म्हणून.
दोघं बापले क
उगा आज दोघं एका ठिकाणी आले म्हणून कळलं.
मग आता नेमकं कोणाला पाहिजे?
मी काय म्हणतो, माझे लग्न बाकी, मी मी नात केलं ते चालते.
हम्म. हम्म.
परत ते आता मी त्याच्यापेक्षा मोठा झालो, त्याला सोबत आहे काही
आपण त्यांना बायको नाही ना, मग ते कुठे जातील
नाही बरोबर.
कोण ना दोन आहे मग.
त्यांना? हा
दोन तरी इकडे आले हे तर.
हा हाऊस ना त्यांना हाऊस.
ही कोणती हाऊस अशी?
हा तुमचं याच पोरस लग्न करून टाकायचं ना, पोरग का हिंडन.
नाही नाही, त्याच्यात लग्न पाहायचं काम.
आता गबस गबस ते मामा आले तिकडून.
मामा. हम्म.
काय तुम्ही इकडे आहे काय?
काय?
अहो काही लाज वाटून द्या जनाची मनाची.
आता या कोण कोण आहे ते?
हात काढा ना.
घरी दोन दोन बायका, हा
हम्म.
अहो हात करा खाली.
दोन दोन बहिणी दिल्या तुम्हाला, लाज वाटायला पाहिजे. खुशाल पोराला घेऊन इकडे आले तुम्ही, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला या अशा गोष्टी करायला. समजत का काय तुम्हाला?
हो
कोणी
जग कुणीकडे चालले, तुम्ही कुणीकडे चालले? का रे भाषा मारत्या? हे शिरप्या शिरपत,
मामा काय ना बादशाह.
मामा का का मामा
का रे तुला लाज वाटायला पाहिजे? तुम्ही बापाच्या वळणावर गेला काय समजत नाही का?
हो तुम्ही नाही अशी आमची लाईन बिघडवली.
ते तुमचं मॅटर तिकडं
मी ते
याच्यामुळे तुझे ढवळे केस झाले तरी अजून लग्न जमानं तू असा ठेवून देईल ना. काय बापाच्या नादी लागला तुम्ही?
हा हे तुमचे मारा मार, तुम्ही तिकडे जाऊ करा बरं.
जा तुमच्या
बाप बाप एक ताराचा तर तू एक ताराचा.
जा शिरपत
हा काढवा, तुला काही समजत का नाही कसं वागाव कसं नाही?
इकडे.
हा अरे तो बाप गेला तिकडे जाऊ दे, तो म्हातारा झाला, त्याच्या मुखात दात नाही राहिले.
हो तुम्ही घर जाऊन निपटा तुमचा.
अरे पण तू तर तुमच्या डोक्यात काय उजेड घालत्या?
ते बैल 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 पाणी पाहिजे तुम्ही,
अहो मुखात दात नाही राहिले, तुम्ही त्या नादाला लावले तर पोराला या नादाला लावले काय?
बैल पाणी पाहिजे.
अहो त्याची उमेद काय आहे का रे शिरपत? तुला हे पटत घ्या अशा गोष्टी करायला? हा
चुकलं मामा,
फॅमिली एका जागेवर आली.
मग आता इथून पुढे सुधार, काहीतरी चांगला रस्ता धर.
हो शिरपतराव काय आहे, तुम्ही सगळे लाईन बिघडली आमची.
माफी मागितली.
हा परत या अशा उद्योगाला जाऊ नको. परत फिरून मामा येईल तुला पाहायला.
बरं मी सुधरेन.
सुधार असेल ना?
तुमचे दाजी
तुला करता मी पोर पाही लागलं ते एखादी.
तुमचे दाजी ते त्याला
दादी जाऊ दे ना, दादीला दोन बहिणी दिल्या.
त्यांना जमीन उपस सगळं तिकडेच घातले ना पैसे.
दादीचा अजूनही बागान तरी दादी इकडे तिकडे हिंडतो, मुखा जात नाही राहिला दादीचा.
हम्म वरच्या माळ्यात
आता बहिणीमुळे गप्प बसावं लागत थोडं. वाचा बा तुझ्या करता.
शिरपतराव काय होय आता हे असं काय? तुम्ही मला कायला फोन करते मग ना हा
आमची लाईन बिघडली तुम्ही
मग
चाल जाऊ का मी आता? तू सुधारशील ना? सुधरून वाग. हे काय म्हातारच्या मागला दोन दिवसाचा म्हातारा राहिला आता.
जा, तुम्ही तुमचं निपट तिकडे जाऊन जा.
जातो मी, ये तुम्हाला परत भेटायला. हा
चला ना तुम्हाला चहा पाहिजे हॉटेल.
हम्म.
चहा काय पाहिजे तो आता? मा फार इड तोंडाचं खोबरं झालंय. काय चहा पाहिजे तो रे? हा काय चहा पाहिजे तो? अहो या म्हणलं जा, काय मेवण्यात चाललंय बा आता, काय करतोय पावा, याच्याकरता आलो होतो. चल कोरा मारा पा चल.
कोणाच तोंड पाहिलं काय ना सकाळी
अगं पण मला माहित नव्हतं ना ते बापले की म्हणून, आता शिक कळलं.
काय ना लाज बीज नाही तर कुशल बाप बिन लेक बिन संगच
हो, तू संदेश.
जाऊ द्या, पाहू एखादा दुसरं दुसरं आता सांगा आता चालले घरी.
हा चल चल. हा मी कॉन्टॅक्ट लावते लगेच.